सादरीकरण होईल अनुजा चव्हाण. यानंतर सादरीकरण होईल अनुजा चव्हाण.
जेवून जाऊ सांगा. तोंड बघ.
नमस्कार, माझे नाव देवश्री सत्यवान मेस्त्री. आज मी आपणासमोर शिवजयंती निमित्त चार ओळी सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहते अमुच्या रक्तात वाहते नाते, काळजात राहते अमुच्या रक्तात वाहते नाते. तुफान गर्जतो आग ओकतो तो वाघ मराठी माझा, तुफान गर्जतो आग ओकतो तो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची एक भिंत बांधायला 150 वर्षे लागली. मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीन देशातील भिंतीला आपण जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे, नुसता अभिमान नाही तर गर्व मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते? पण अहो, पण मला काय वाटते, छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन केले पाहिजे. हे नाव घेताच अंगावर शहारे निर्माण होतात व हृदयाचे ठोके वाढतात. शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे, की मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला. जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एकच शिवबा, मराठा वन बॅच. एकच राती शिवराय माझे. सूर्यनारायण जन्मले नसते तर आकाशाचा खरा रंग समजला नसता आणि जर आपले छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा खरा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, 72 पगडी शिवाजी राजा तैयार थे. उठाकर तलवार जब घोड़े पे सवार थे, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. इसवी सन 1660 मध्ये शिवरायांचे सात मावळे आदिलशहाच्या 1500 माणसांबरोबर लढले. त्या सात दिवटांची नावे पुढील प्रमाणे: विसाजी बल्लाळ, विपोजी राऊतराव, कृष्णाजी भास्कर, विठ्ठल पिलाजी अत्रे, विठोजी शिंदे, सरनोबत कुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर आणि सिद्धी इलाल. वेडांत मराठे वीर दौडले सात. या सात वीरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ता खान बुर्जी असे आहे. त्यात त्यानं शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे. त्यापैकीच एक प्रसंग खान लिहितो, शिवराय जसे तुफानवारासह लहान वारातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली, "भाईजान, मेरी बेटी लापता है, भाईजान, मेरी बेटी लापता है." तेवढ्यात आपली बोटे चाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, "शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरीही त्यांनी पळवली असेल तर बेफिकीर राहा, कारण तो शिवाजी तिची पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल." अरे, कोणता विश्वास दुश्मनालाही शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर? मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचे तात्पर्य एवढेच की शिवाजी सर्व सर्व भारतीय समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. आपला राजा हा कुठलाही धर्म किंवा जातीविरुद्ध नव्हता, तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन की शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून कोणापुढे झुकत नाही, कोणापुढे झुकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.